काल मी त्यांची प्रेस बघितली साहेबांनी जे काही आरोप केलेत हे अत्यंत बिनबुडाचे आणि चुकीचे आरोप आहेत खरं तर आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे की त्यांच्या उमेदवारांनी अर्ज माघारी का घेतले जर त्यांना त्यांच्या पक्षाचे उमेदवार जर सांभाळता येत नसतील आणि चुकीचे आरोप समोरच्या आमच्यावर करत असतील तर ते अत्यंत चुकीचे आहे त्याचा आम्ही निषेधच करतो नी तर आहे हो ही निवडणूक निवडणुकीमध्ये आदरणीय बारामती शहराचा जो विकास केलेला आहे हे हा विकास पाहता सर्वसामान्य जनता आमच्याबरोबर आहे जनता आमच्याबरोबर असल्या कारणाला की ज्यांनी आमच्या विरोधामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केले त्यांना देखील असं वाटलं की आपण अजितदादांच्या पॅनलच्या विरोधात निवडणूक लढवणं योग्य नाही या कारणाने त्यांनी त्यांची माघार घेतली असा कोणताही दबाव कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कोणत्याही उमेदवार आजपर्यंत आणला नाही आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या तर तस तशा प्रकारचा कधी झालेलं नाही प्रकार पण हे हाताला आहे ना म्हणून द्राक्ष आंबट असा प्रकार येतो दादा काय सांगाल गेल्या पस्तीस वर्षात जी प्रथा चालत आली होती ती परंपरा चालू होती म्हणून हा सर्व आरोप केले जातात कोणती प्रथा जे एकंदरीत जी बारामती एकंदर नगर परिषदेला निवडणूक आली की लक्ष्मी वाटप दर्शन त्या ठिकाणी नागरिकांना केलं जात आणि नंतर मतदार बाहेर पडतात हा पवारसाहेबांनी याला सहभागदार सांगितलं होतं नक्की काय कालपर्यंत सगळे एकच होते ना म्हणजे मग ते त्यांना पण लाभ आहे स्टेटमेंट करणाऱ्यांना असं नाहीये बरं का लोकशाही प्रक्रियेमध्ये अंतिम सत्ता ही जनतेच्या हातात आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की जेव्हा आपण या प्रक्रियेकडे पाहतो तेव्हा आमच्यावर आरोप काय कि अस लोकात चर्चा आहे हं म्हणजे त्यांनी एक वाक्य जपून वापरले आणि स्वतःवर माझ्या माहितीप्रमाणे ते येऊन दिलेलं नाही काय की लोकात चर्चा आहे माझं म्हणणं चला आपण त्याचा सोक्ष मोक्ष लाव पुण्याची चर्चा आहे आपण जर बिनविरोध झालेली जी यादी पाहिली तर सगळ्यात पहिला उमेदवार बिनविरोध झालाय प्रभाग नंबर दोन मधला हम्म कोण झालंय अनुप्रिता ताबे डांगे त्यांच्या विरोधात एकही फॉर्म नव्हता बरोबर आहे पुण्याचाच नव्हता मग यांचा होता का कुणाला वीस लाख रुपये दिले त्यांना पहिले विचारलं पाहिजे दुसरा प्रभाग पाच नंबर तो जवळजीचा आहे किशोर मासाळ त्या ठिकाणी बिनविरोध झाले किशोर मासाळा यांच्या विरोधात गणेश मासाळ हा एकमेव फॉर्म होता की जो त्याचा नातेवाईक आहे त्यांनी विड्रॉल केला खाली आला आपण सहा मध्ये सहा मध्ये आमच्या बांधलताई आहेत आणि अभिजित जाधव आहे त्यांच्या दोन्ही ठिकाणी उमेदवारच नव्हते कुणाचे जे आरोप करतात ना त्यांचा ए बी फॉर्म होता का पाहिला तर नाही त्याच्यानंतर आपण पुढं जर आलं तर आपण बघतो की प्रभाग क्रमांक आठ आमच्या श्वेता नाळे त्या ठिकाणी आलेले आहेत तिथं एकच उमेदवार राहिला होता तो त्यांच्या नात्या होता त्यांनी विड्रॉल त्या ठिकाणी केला नंतर आपण शर्मिलाताई ढवाण यांच्या विरोधामध्ये अमर माडिक माझे जावे त्यांच्या नात्यातला फॉर्म होता महाडिकताईंनी त्यांनी तो काढला त्याच्यानंतर आपण अश्विनीताई सातो त्यांच्या विरोधातला फॉर्म होता त्यांनी तो काढला आणि आफरीन बाबा मला मला एक प्रश्न विचारायचा की तुम्ही एबी फॉर्म दिलेल्या किती लोकांचे फॉर्म निघाले हे एकदा तुम्ही स्पष्ट करा आणि जे आरोप करतात ना किंवा पब्लिकने म्हटलं वीस लाख रुपये दिले माझं आहे अफीडूट करा आणि पोलीस केस करा हो पण चॅलेंज देतो आम्ही तुम्ही करा प्रूव्ह करा मग आपण बोलू या विषयावर परंतु अजितदादांच्या विकासाच्या वाटचालीवर जव्हा नागरिक शिक्कामोर्तब करतात इवन आता तुम्ही बघितलं की चार वेगवेगळे पक्ष गट निवडणुकीत आहेत ह्यांनीच का आरोप केला हे कालपर्यंत कुठं होते एक दिवस यायचं आणि परत मीडियामध्ये काहीतरी बोलण्यासाठी म्हणून कुठलं तरी आणि कसं आहे माहित का अजितदादांच्या विरोधात बोललं म्हणजे त्याला प्रसिद्धी मिळते मीडियामध्ये असं करू नका कसं आहे की चुकीचा पायंडा बारामतीमध्ये याच्या आधी कधी नव्हता आणि तुम्ही पाडू नये तुम्ही ज्या पक्षाचं काम करताय त्या पक्षाची आचारसंहिता तरी जरा बघा त्या पक्षाने याच्या आधी असं कधी केलेलं नाही आणि मग हा विचार ते नेते तरुण नेतृत्व आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीची स्टेटमेंट करू नये अशी आपल्या आजच्या मीडियाच्या निमित्ताने विनंती आहे मी सांगितलं ना पोलीस कंप्लेंट दाखवा ना एकतरी की यांनी सांगायचं की माझ्याकडे आणून मला इथं दबाव आणला आणि माझा विड्रॉल घेतला हाताला सही केली आला दाखवा हा सुरेन हा करू ना म्हणजे नुसता आरोप करून असं चालणार नाही ना आणि कधीच तुम्ही काढून बघा ना आताची परंपरा हे बारामतीमध्ये घडलं कधी घडलं नाही मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण एक स्टेटमेंट केलं होतं की बुथवर कधी राणा झाला नव्हता आजच का झाला हीच ती पद्धत आहे राणा करण्याची ही सुरुवात आहे हे एवढं थांबणार नाहीत जी उमेदवारी मागे घ्यायसाठी पैसे दिले असा आरोप नाही कुठं अजितदा नावाबद्दल बोलू राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लक्षात घ्या म्हणजे आम्हीच आम्ही म्हणजे आमचे तालुक्याचे लोकप्रतिनिधी दादा आहेत बारामतीच्या सर्वे सर्व दादा आहेत त्याच्यामुळं त्यांची ताकदच नाही नाव घेण्याची मग असं की संभ्रमाचं वातावरण तयार करायचं लोकांमध्ये आणि मीडियामध्ये बारामतीमध्ये काहीतरी चुकीचं घडतं आणि बारामतीच्या नावाला गालबोट लावायचं हे असं करू नये माझी विनंती जेव्हा तेव्हा देऊ आरोप करू द्या मग बघू कारण आम्ही एका सरळ मार्गाने जाणार आहोत आम्ही आमच्या दिशा ठरवलेल्या आहे की अंतिम अधिकार हा जनतेचा आहे तेव्हा आम्ही जनतेच्या दरबारात गेलोय त्यांचा कौल आम्ही मान्य करणार आहोत जो आठ जणांच्या बाबतीत जनतेने आणि त्यांच्या प्रतिनिधीने दिलेला आहे तेव्हा तसाच कौल राहणार असल्यामुळं यांच्या पायाखायची वळू आता उमेदवार होते त्यांना विचारा ना हे बी फॉर्म कुणाला दिलाय का अजून कुणी सांगू शकत नाही माझी जी माहिती आहे त्याप्रमाणे एक सोडला कुठे फॉर्म होते उमेदवारच मिळेल नाहीत मग असं कशा करता मी त्या समर्थन करता मला मला माहिती आहे एवढंच आमचे आठ झाले काय स्पष्टीकरण द्या आरोप करणं काही कोणाला लावली जी टाळायला काही बोलता येत त्यांनी साध्य म्हणजे त्यांनी प्रूव्ह करून दाखवा ना कोणाला पैसे दिले कोणतरी पुढे यायला पाहिजे ना त्यांनी सांगायला पाहिजे की मला पैसे मिळाले बिनविरोध केला असेल असं कोण बोललय काय की बारामती चर्चा काय चर्चा, चर्चा शंभर उठतील चर्चेवर गोष्ट असत का तथ्य काय आहे पुरावे काय आहेत आरोप करणं फार सोपं असत नाही ज्या राजकीय नेतृत्वाला आहे तो अशा चर्चेवर प्रेस मध्ये काही म्हणणं मांडेल असं मला वाटत भविष्यात म्हटले की चर्चा होती असे आरोप अनेक आहेत का आम्ही सगळे एकत्र होऊन सगळ्या आरोपाला सामोरं जाणार आरोप करणं सोपं असत पण जे काम करणं काम अजितदादा करतायत दिवसरात्र बाळापतीकरांसाठी हे लोकांच्या मनामध्ये मन आहे लोक आरोप करतच राहतील आरोपाला प्रत्येकाचा आरोपाला उत्तर देणं हे आम्हाला गरजेचं वाटत नाही ज्या ज्या वेळेस जे महत्वाचे विषय असतील आरोपायचे त्यावेळेस आम्ही एकत्रपणे येऊन तुम्हाला सगळे उत्तर देऊ जितेंद्र पवार असं म्हणताय की लोकशाही शरद पवार जीवन बारामतीमध्ये लोकशाही नाही का सालापासून हे आहे आता ते आले म्हणून लोकशाहीला जास्त करता निर्मात झाला काय असं नाहीये म्हणून आपल्याला कसं माहिती एक गोट जपता चार गोट आपल्याकडे आहेत